जालन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दाखवले काळे झेंडे. अजित पवार यांचा ताफा जात असताना मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी पवारांच्या ताफ्याला दाखवले काळे झेंडे. जालन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवलेत. जालना इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर अजित पवार यांचा ताफा भोकरदन नाका इथं उद्घाटनासाठी जात असताना मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी पवारांना काळे झेंडे दाखवलेत. बीड आणि परभणी घटनेप्रकरणी योग्य तो तपास करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दरम्यान बीड आणि परभणी घटनेच्या तपासाला उशीर होत असल्यानं मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक होत अजित पवार यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त केलाय.
जालना येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे विविध कामानिमित्त आले असताना मस्साजोग बीड येथील घटना घडली. त्या घटनेच्या पार्श्वभूमी, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला न्याय मिळावा या मागणीसाठी आत्ताच नुकताच आम्ही जनाक्रोश मोर्चा काढला. त्यानंतरही त्या ठिकाणी अनेक नेते, सर्व पक्षीय नेते येऊन गेले आणि त्या जिल्ह्यात त्या कुटुंबाला पाहिजे तसा न्याय कुठल्याही पद्धतीचा मिळाला नाही. त्याचा निषेधार्थ आम्ही मोर्चा काढला आणि आज आले असताना त्यांना काळे झेंडे दाखवले. त्याचं कारण असं, ज्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजितदादा पवार यांनी स्वीकारलं. सर्वप्रथम अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यात कोयता गँग, रेती गँग, वाळू माफियाची गँग, ते जमीन हडपणाऱ्यांची गँग, जे मुळशी पॅटर्न सारखे पिक्चर आले, असा पुणे जिल्हा गुंडामुक्त, गुंडायुक्त केला. अशा गुंडायुक्त शहराला सुधरू शकले नाही आणि आधीच या बीड जिल्ह्यामध्ये असं वातावरण तापलेलं आहे. दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं आणि राजकीय वातावरण विभाजनी मताची करण्यासाठी हे जे लोक अग्रेसर आहे अशांना पाठीशी घालण्यासाठी अजितदादा त्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, त्याचा या आम्ही निषेध करतो. आणि धनंजय मुंडे त्याच पक्षाचे मंत्री आहे आणि त्याच पक्षाचे त्या ठिकाणी ते पालकमंत्री झाले असल्याने आमचा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने या गोष्टीला विरोध आहे. म्हणून त्यांनी स्वतः पालकमंत्रीपद न घेता ते दुसऱ्या पक्षाच्या मंत्र्याला पालकमंत्री द्यायला पाहिजे, अशी आमची आपल्या मार्फत इच्छा आहे. त्याकरता आम्ही आज अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त केला.